नमस्कार, मी आशिष मगर. स्वागत आहे तुमचं ATM Guru education या यूट्यूब चॅनलवर. आणि बघा, सध्या सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न प्रत्येक पालकांसमोर एकच आहे की आपलं मूल नेमकं किती हुशार आहे. बऱ्याच वेळा काय होतंय की 10वीपर्यंत मुलं खूप चांगली मार्क घेतात आणि मग त्यांना 95, 92, 93, 95, 98 मार्क टक्के पडतात. आणि हे पडल्यानंतर मग त्यांना नांदेडला, लातूरला, कोट्याला अशा वेगवेगळ्या ठिकाणी लाखोंची फीस भरून मुलं ठेवली जातात आणि मग त्यांच्या पदरी निराशा येते. कारण प्रत्येक पालकाचं स्वप्न काय की आपल्या मुलाला डॉक्टर बनवायचं, इंजिनियर बनवायचं किंवा MPSC करायची, UPSC करायची, स्पर्धा परीक्षा करायची, असे वेगवेगळे स्वप्न आहेत. आणि या स्वप्नांची आता अगदी बालवयापासून, म्हणजे मुलगा 2.5-3 वर्षाचा मुलगा असो किंवा मुलगी असो, 2.5-3 वर्षाची झाली की तिथपासून तर हे सगळं चालू होतं. आणि मग आपलं कंपॅरिझन चालू होतं की माझा मुलगा किती हुशार आहे, माझी मुलगी किती हुशार आहे, त्याला किती येतं, याला किती येतं. ह्या सगळ्या गोष्टी आता अगदी लहान वयापासून चालू आहेत. आणि आपला मुलगा जास्तीत जास्त हुशार असावा म्हणून महागड्या शाळांमध्ये टाकण्याचं एक नवीन फॅड आलेला आहे. ते फॅड इतकं जबरदस्त आहे, इतकं लोकांना मातीत घालते की लोकांना ते कळतच नाही की आपण नेमकं काय करतो आहोत. म्हणजे पैशाने शिक्षण किंवा ज्ञान विकत घेता येते हा एक वेगळाच भ्रम आता आपल्या लोकांमध्ये तयार झालेला आहे. अक्षरशः KG 1, KG 2 म्हणजे LKG UKGची फीस 40-40 हजार, पहिल्या वर्गाची फीस 40,000, 50,000, 60, 70, 80, 1-1 लाख, 1.5-1.5 लाखापर्यंत. आणि एकीकडे सरकारी शाळेमध्ये मात्र मोफत शिक्षण आहे आणि तेही दर्जेदार आहे. म्हणजे माझ्या शाळेचं उदाहरण घ्यायचं झालं तर माझ्या शाळेत मी 5 मुलं बसवली होती श्रेयाच्या परीक्षेला, त्या 5ही मुलांना गोल्ड मेडल भेटलेलं आहे. म्हणजे 100 पैकी 92, 100 पैकी 90 असे मार्क त्यांना मिळाले पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलांना. आणि हे सगळं सरकारी शाळेमध्ये. आणि आमच्याच गावातली काही मुलं मोठमोठ्या इंग्रजीच्या शाळेमध्ये टाकली, ज्यांना 40-40 हजार रुपये एका वर्षाची फीस आहे. त्यांना मार्क किती पडली तर त्यांना 60, 62, 48, 85, 84, एखाद दुसरा विद्यार्थी ज्याला 90च्या वर मार्क असतील. मग ही तफावत काय आहे? मुलगा नेमका हुशार आहे की नाही, आपण नेमकं कोणत्या मुलाला कोणत्या परीक्षेला बसवायचं, त्याचं फ्युचर काय आहे, कशामध्ये त्याची प्रगती दिसते, हे सगळं आपल्याला पालक म्हणून ठरवावं लागतं. शाळेत फीस दिली ना तर ते प्रत्येकच शाळा काय म्हणते की तुमचं पोरगं खूप हुशार आहे. तुम्हाला एक साधी गोष्ट सांगतो बघा, एक गोष्ट लक्षात घ्या. मी तर आज तुम्हाला सांगणार आहे तुमचं मूल हुशार कसं आहे किंवा किती आहे किंवा त्याला काय करायला पाहिजे, हे सगळं तर मी तुम्हाला 5 मुद्दे सांगणार आहे. त्या मुद्द्यावरून तुम्ही तपासून पाहू शकता की तुमच्या मुलाची नेमकी प्रगती कोणत्या विषयात आहे, कोणत्या गोष्टीत आहे, तो कोणत्या गोष्टीमध्ये सक्सेस होऊ शकतो, हे तर सगळं सांगणार आहे. पण बघा, एखादी शाळा असेल एखाद्या शहरातली नामांकित, आणि त्या शाळेमध्ये जर 10 मुलं असतील, 10 विद्यार्थी असतील, तुम्ही त्या 10ही मुलांच्या पालकांना भेटा. साधारणतः एखादी कॉलनी असते एखाद्या गल्लीमध्ये, तिथं सगळे जवळपास शिक्षक असतात, वकील असतात, डॉक्टर्स असतात. त्यांची मुलं साधारणतः एका एज ग्रुपची असतात, जी पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवीपर्यंत अशी एकाच वर्गात त्या गल्लीतले 4-5 लोकांची तरी मुलं असतात. त्या 4-5 जणांना तुम्ही विचारा, त्या 4-5 जणांचा तुम्ही विचार करा, तर ती 5ही पालक तुम्हाला सांगतील की माझं मूल वर्गात पहिला आहे. 5 मुलं एकाच नंबरला कसं काय पहिले असू शकतात? किंवा तुम्ही त्या सरकारी शाळेमध्ये जसं असतं की हे पहिला नंबरचा आहे, दुसरा, तिसरा आहे, थोडं याला कमी येतं, असं डायरेक्ट अशी वर्गवारी असते.
पण जिल्हा परिषदच्या शाळा सोडून इतर ज्या खाजगी शाळा आहेत त्या शाळांमध्ये मात्र असं नाही. डान्स कॉम्पिटिशन असेल तर प्रत्येक मुलाला प्राईज असतं, पेपर्स असतील प्रत्येक मुलांचा पहिला नंबर असतो. म्हणजे कोणत्याही गोष्टीमध्ये त्यांचा पहिलाच. एका वर्गात 80 मुलं असतील तर 80ला 80 पहिल्या नंबरची असतात. ही नेमकी काय भानगड आहे? बरं, त्या 80ला 80 मुलांना सगळ्यांनाच काय येतं? बऱ्यापैकी ABCD सगळ्यांनाच येते. पहिलीचा विद्यार्थी असेल तर ABCD सगळ्यांनाच येतं, 1 to 100 सगळ्यांनाच येतं, छोटे छोटे वाक्य सगळ्यांनाच येतात, छोटे छोटे शब्द सगळ्यांनाच येतात. मग यांच्यापैकी आपण नेमकं हुशार समजायचं कसं? बघा, सोपा विषय आहे एकदम, तुम्हाला क्लिअर करून सांगतो मी. 5 महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला सांगणार आहे. या 5 मुद्द्यांवरून तुम्ही स्पष्टपणे सांगू शकता की तुमच्या मुलाची प्रगती कशी आहे आणि तुमच्या मुलाचं फ्युचर काय आहे. एकदम सोपं तुम्हाला एक उदाहरण सांगतो बघा. <clears throat> पहिली गोष्ट आहे, एखादा विद्यार्थी हुशार आहे की नाही हे ठरवण्यासाठी पहिला काय पॉईंट आहे तर बघा, जलद शिकण्याची क्षमता, म्हणजे नवीन माहिती त्वरित समजून घेणे आणि ती लक्षात ठेवणे. समजा आपण एखाद्या मुलाला एखादी गोष्ट सांगितली तर तो किती वेळात लक्षात ठेवतो, त्याच्या लक्षात राहतं का, किंवा मग त्याला नेमक्या कोणत्या गोष्टी लक्षात राहतात. एखाद्या वेळेस तुम्ही त्याच्यासाठी एखादा गेम आणला असेल तर तो एका सेकंदात तो गेम शिकतो, त्याला लक्षात राहतं. किंवा मोबाईलची एखादी स्टेप त्याच्या लगेच लक्षात राहते, त्याच्या लक्षात राहते, तो विसरत सुद्धा नाही. तो 4 दिवसांनी 8 दिवसांनी परत सेम टू सेम ती गोष्ट करतो. याचा अर्थ काय, तो खूप हुशार आहे. पण अभ्यासामध्ये जर तो तसं करत नसेल तर याचा अर्थ तो ढ आहे का? मुळीच नाही. त्याला कोणतीही एखादी नवीन गोष्ट त्याच्या आवडीची असो का बिना आवडीची असो, त्याच्या आवडीची जरी एखादी गोष्ट तो लगेच लक्षात ठेवत असेल आणि त्याला ती कायम लक्षात राहत असेल 2 दिवसांनी, 4 दिवसांनी, 8 दिवसांनी, तर निश्चितपणे ते तुमचं मूल अत्यंत हुशार आहे. आता भानगड काय सांगतो, समजा इंग्रजी मीडियमच्या शाळेमध्ये तुम्ही मुलाला टाकलं, <clears throat> सगळ्यांना 1 2 3 येतं, सगळ्यांना 1 2 येतं, सगळ्यांनाच येतं. मग आता इथं 1 लिहिलेलं आहे, है की नाही? तर हा 1 प्रत्येकच मुलगा KG 1चा असेल किंवा KG 2चा असेल, पहिलीचा, दुसरीचा, तिसरीचा, कोणताही असो, हा प्रत्येक मुलगा ही संख्या ओळखतो. हे काय आहे? 1 आहे. काय आहे? 1 म्हणजे किती? 1 आहे. सगळे ओळखतात. <clears throat> मग आता आपण हुशार कोणाला म्हणायचं? आता जर तुम्ही त्याला प्रश्न विचारला की या 1 वरून तू जास्तीत जास्त किती प्रश्न तयार करू शकतो की ज्याचं उत्तर 1 आलं पाहिजे. पहा, प्रश्न असे तयार करा ज्याचं उत्तर 1 आलं पाहिजे. मग आता लहान बाळ किंवा ते <clears throat> पहिली, दुसरी, तिसरी, चौथीचा 1 वरून किती प्रश्न तयार करेल, काय करू शकतं त्याच्यावरून, ते काय तयार करेल? किंवा एखादं झाड आहे <clears throat> तो ओळखेल, हे कशाचं चित्र आहे रे बाबा, हे झाड आहे. झाड आहे हे सगळ्याच वर्गाला कळेल, म्हणजे त्या वर्गात 40 मुलं असतील तर 40ला 40 मुलांना कळेल. पण या झाडावर तू काय माहिती देऊ शकतो, या झाडाची माहिती किंवा या झाडावर 10 वाक्य, 2 वाक्य, 5 वाक्य काय तयार करू शकतो, त्याच्यानुसार तुम्हाला कळते की मुलांचे म्हणजे नेमकी बुद्धिमत्ता किती आहे आणि तो किती चाणाक्ष आहे, त्याला काय काय लक्षात राहतं किंवा त्याच्या डोक्यामध्ये काय काय असू शकतं, तो किती कल्पना करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावरून कळतात. मग आता तिसरी चौथीच्या मुलाला जर विचारलं समजा ह्या 1 वरून काय काय प्रश्न तयार होतील, तर 1 ही सगळ्यात लहान काय आहे, सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या आहे, सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या आहे. सगळ्यात लहान धनपूर्णांक कोण आहे, तर सगळ्यात लहान धनपूर्णांक 1 आहे.
आहे की नाही? मग असे वेगवेगळे प्रश्न या एक वरून जवळपास 20 प्रश्न, 25 प्रश्न मुलं तयार करू शकतात, 20 ते 25 प्रश्न. पण हे कधी तयार करू शकतात? जर अशा पद्धतीनं मुलांना आपण शाळेत शिकवलं तर, म्हणजे त्यांच्या मेंदूला किंवा बुद्धीला चालना दिली तर. नुसतं हे वन आहे पाठ करा, त्याला एक पाठ होईल, त्याला ABCD पूर्ण पाठ होईल, त्याला शब्द पाठ होतील. पण आपल्याला पाठांतर करायचं नाही, त्याच्या बुद्धीला चौकस करायचंय. कारण काय, फक्त लक्षात ठेवणं ही एकच गोष्ट म्हणजे बुद्धिमत्ता नाहीये, ही तर आहेच. जलद गतीनं शिकण्याची क्षमता असणं किंवा जे आपण समजून घेतलं त्वरित ते दीर्घकाळ लक्षात ठेवणं, हे तर त्याच्यातला एक पॉईंट आहे, डेफिनेटली तो त्याच्यातला एक पॉईंट आहे. पण त्याच्या पुढे जाऊन बुद्धिमत्ता आहे, कारण हे तर जवळपास मुलांना पाठ करून घेतात, रट्टा मारून घेतात, एवढं सगळ्यांच्या जवळपास असतं. पण त्याच्या पुढे काय आहे ते खूप महत्त्वाचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं, एक वर प्रश्न तयार करा, मग सगळ्यात लहान नैसर्गिक संख्या असेल, सगळ्यात लहान धनपूर्णांक असेल, संयुक्त आणि मूळ नसलेली संख्या कोणची आहे, एकमेव संयुक्त आणि मूळ नसलेली नैसर्गिक संख्या कोणची आहे, तर ती एक आहे. पूर्णांक संख्येमध्ये धनपूर्णांक कुठून सुरुवात होतात, तर 1 पासून सुरू होतात. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यावर आहेत अवलंबून, आहे की नाही? मग असे वेगवेगळे वेगवेगळे प्रश्न एखाद्या संख्येवर तयार करणं, ते जर मुलांना जमत असतील तर त्यांचा बुद्धीचा विकास खूप तीव्रतेने आणि वेगाने होत आहे असं आपल्याला म्हणता येईल. आता याच्या पुढचा मुद्दा बघा काय आहे, विश्लेषणात्मक विचार, म्हणजे माहितीचं तर्कशुद्ध विश्लेषण करून निष्कर्ष काढणे. निष्कर्ष काढणे म्हणजे काय, एकदम सोपा आहे. जर समजा तुमच्या मुलांनी एखादी गोष्ट पाहिली आणि त्याला असं वाटलं की याच्यामध्ये हे मिळतं, म्हणजे या बॉक्समध्ये अशा पद्धतीची काहीतरी वस्तू येते, त्यांनी एकदा बॉक्स पाहिला, दोनदा बॉक्स पाहिला, तिसऱ्या वेळेस तुम्ही सेम बॉक्स तसा घेऊन आले तर तो पहिले सांगणार की याच्यामध्ये काय आहे. समजा तुम्ही पिझ्झा आणला असेल, आता शहरामध्ये पिझ्झाचं खूप फॅड आहे, खेड्यामध्ये काही नाही, असं पिझ्झा वगैरे अजून आमच्याकडे आलं नाही, अजून आम्ही भाकरीवरच कांदा लसण अद्रक मीठ लसण टाकून ते खातात आमच्या इकडे पोरं, आहे की नाही. तर समजा तुम्ही एका दिवशी एखाद्या छोट्या बाळाला, 3 वर्षाचा 4 वर्षाचा, त्याला तुम्ही पिझ्झा घेऊन आले एका बॉक्समध्ये, त्यांना काढला आणि खाल्ला. दुसऱ्या वेळेस त्याला सांगायचं काम पडत नाही की याच्यात पिझ्झा आहे, तुम्ही सेम बॉक्स आणा, तो बरोबर ओळखणार की याच्यामध्ये काय पिझ्झा आहे, खायची वस्तू आहे, आणि मग तो लगेच ते मागणार की मला हे द्या. म्हणजे याला काय म्हणतात, याला म्हणतात तुम्हाला जी माहिती मिळाली एकदा तिचा उपयोग करणं, आहे की नाही. त्याला म्हणून आपण तिचं विश्लेषण करणं किंवा हे सगळ्या गोष्टी. समजा एखादा कुत्रा असेल, कुत्रा जर भुंकला आहे ना, तर मुलं पळून जातात, कारण त्यांना कुठेतरी पाहिलेलं असते, कुत्रं चावलेलं ऐकलेलं असते, मग ह्या सगळ्या गोष्टी, मग त्याला कुत्र्याची भीती असते. मग तो जेव्हा कुत्रे दिसतात किंवा काही, तेव्हा तो लपून बसण्याचा प्रयत्न करतो, झाडावर चढण्याचा प्रयत्न करतो, पळून जाण्याचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात की नाही, याला म्हणतो आपण माहितीचं विश्लेषण. त्याला जी माहिती आहे, कुत्रा दिसल्याबरोबर त्याच्या डोक्यात ते आलं पाहिजे की हे कुत्रा आहे, हा चावू शकतो, म्हणून आपण याच्यापासून वाचलं पाहिजे, संरक्षणासाठी आपण इथं लपून बसलं पाहिजे किंवा झाडावर गेलं पाहिजे किंवा ह्या सगळ्या गोष्टी, त्याला म्हणतो आपण विश्लेषण. मग हे शाळेमध्ये विश्लेषण त्या पद्धतीनं केलं जातं का, मुलांना तसं शिकवल्या जातं का, मुलांना प्रश्न विचारले जातात का, चला तुम्ही अचानकपणे जंगलात गेलात आणि तुमच्यासमोर वाघ आला, मग तुम्ही काय करणार, याचं उत्तर तुम्ही मुलांना विचारून पहा की चल तू जंगलात गेला आणि अचानक तुझ्यासमोर वाघ आला, त्यानं तर्कावर आधारित उत्तरं दिली पाहिजे. त्याला हे माहीत असलं पाहिजे की वाघ हा हिंस्र प्राणी आहे, तो आपल्यावर हमला करू शकतो. त्याला दुसरी गोष्ट माहीत असली पाहिजे की वाघापासून वाचायचं असेल तर आपल्याला काय काय करता येईल. आपण झाडावर चढू शकतो का? वाघ झाडावर चढतो का? किंवा मग वाघापासून वाचायचं असेल तर आपण एका ठिकाणी शांत स्थिर उभं राहिलं तर वाचू शकतो का? किंवा मग वाघाला कोणत्याही प्रकारची इजा न पोहोचवता आपण तिथून जर हळूच बाहेर गेलो किंवा दुसऱ्या ठिकाणी गेलो तर वाचू शकतो का? म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असल्या पाहिजे, स्किल असलं पाहिजे, नाही की नाही? त्याला कळलं पाहिजे. तू अचानकपणे बस स्टँडवर उभा आहे आणि तुला कोणीतरी म्हणलं की चल हे चॉकलेट खा, किंवा तुला हाताला धरलं आणि जबरदस्ती ओढण्याचा प्रयत्न केला किंवा तुला गाडीत बसवण्याचा प्रयत्न केला तर तू काय करशील? मग याच्यावर त्याच्याकडे 4, 5, 2, 3 असे पर्याय काय उत्तर आहेत त्याच्याकडं. तो जोरात ओरडेल किंवा मग कोणाला भेटेल. तू अचानकपणे हरवला एखाद्या स्टेशनवर तर तू तुझ्या घरच्याशी संपर्क कसा साधणार? म्हणजे अशा पद्धतीनं त्याला वेगवेगळे प्रश्न विचारून त्याच्या बुद्धीची कुवत जी आहे किंवा त्याच्या बुद्धीची जी रचना आहे किंवा त्याच्या बुद्धीचं जे स्ट्रक्चर आहे त्या स्ट्रक्चरनुसार त्याच्या वयानुसार मानानुसार त्याला तसे प्रश्न विचारून त्याच्या बुद्धीची कुवत आणखी वाढवणं, याला आपण काय म्हणू? अशा पद्धतीचं विश्लेषणात्मक माहिती गोळा करणं किंवा त्याच्यावरून निष्कर्ष काढणं असं आपण म्हणूयात. ओके, ठीक आहे. मग ह्या सगळ्या गोष्टी शाळेत होतात का? तर ह्या सगळ्या गोष्टी झेडपी शाळेमध्ये निश्चित होतात, कारण मुलांना रोज नवी समस्या असते. आज काय झालं रे, आज पाणीच नाही, चला पाणी कसं आणायचं, मग कुठून कुठून मिळू शकतं, ह्या सगळ्या गोष्टी असतात. चला आज झाडून काढायचं, आज खिचडीवाले काका आले नाही, चला मग आपल्याला खिचडी बनवायची, मग सगळ्यात आधी काय करावं लागेल आपल्याला? सगळ्यात आधी चूल पेटवा, मग भगोणं, मग पातेलं, मग तेल, मग मिरची, मग कांदा, लसूण, अद्रक, मग तांदूळ धुवून घ्या, मग टाका, मग पाण्याला उकळी होते, असं सगळ्या गोष्टी त्या स्टेप बाय स्टेप शिकत असतात मुलं. मग त्याच्यामुळं काय असते की तुमचं मुलगा नेमकं कोणत्या ह्याच्यात आहे, नेमकं हुशार आहे की नाही, की केवळ पाठांतर केलंय की हुशार आहे, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत. 5 मुद्दे आहेत, त्याच्यापैकी 2 मुद्दे मी तुम्हाला सांगितले. पहिला मुद्दा काय होता की एखादी गोष्ट त्याला पटकन समजणे, लक्षात येणे, समजून घेणे, ती लक्षात ठेवणं. दुसरा मुद्दा काय सांगितला मी तुम्हाला की विश्लेषणात्मक विचार. विश्लेषणात्मक विचार म्हणजे काय की आहे त्या परिस्थितीचा विचार करणे, याच्यात काय होऊ शकते, काय होऊ शकत नाही, अशा सगळ्या गोष्टी. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट सांगण्यापूर्वी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की नवोदय 2026ची ऑनलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे आणि आपली बॅच तुम्हाला माहिती आहे 2 प्रकारची असते. एक असते फ्री बॅच, ज्यांच्याकडे पैसे नाहीत किंवा जे फीस भरू शकत नाही त्यांच्या शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा ठरू नये म्हणून आपण एक फ्री बॅच देतो. या फ्री बॅचमध्ये काय असतं तर गेल्या वर्षी वर्षभर आपण जे शिकवलं वर्षभर ते सगळे व्हिडिओ याच्यामध्ये टाकलेले असतात आणि ते व्हिडिओ तो विद्यार्थी त्याच्या त्याच्या हिशोबाने पाहू शकतो किंवा त्याला जसा अभ्यास करायचा तसा तो करू शकतो. त्याच्यावर माझं वॉच नसतो. तुम्ही ते व्हिडिओ किती वेळा पाहू शकता, कधीही पाहू शकता, कोणत्या वेळेला पाहू शकता. पण हे व्हिडिओ पाहायचे असतील तर काय करावं लागतं तुम्हाला, ATM Guru education नावाचं ॲप आहे, ते ॲप तुम्हाला डाउनलोड करावं लागतं प्ले स्टोअरवरून आणि त्याच्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागतं आणि मग ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर ज्यांच्याकडे पैसे नाहीत, जे पैसे खर्च करू शकत नाहीत पण तरीसुद्धा त्यांना शिकण्याची हौस आहे किंवा त्यांना शिकायचं, तर असे सगळेजण हे फ्रीवाले क्लास घेऊ शकतात. दुसरी एक पेड बॅच आहे माझी. मग पेड बॅचमध्ये काय आहे तर पेड बॅचमध्ये तिला काय फारशी फीस नाही, अगदी कमी आहे, तुमच्या मोबाईल रिचार्जपेक्षाही कमी आहे. तर तिथं मी वर्षभर, एक वर्ष पूर्ण म्हणजे आत्तापासून तर परीक्षा होईपर्यंत रोज सकाळी 1 तास आणि संध्याकाळी 1 तास, असं सकाळी 6 ते 7, संध्याकाळी 7 ते 8 असं 2 तास मी तिथं लाईव्ह असतो. रोज लाईव्ह शिकवतो सकाळी आणि संध्याकाळी. त्याचबरोबर दर शनिवारी टेस्ट होते. दररोज स्वाध्याय म्हणजे होमवर्क होतात. सिलेबस वेळेत पूर्ण होऊन शेवटच्या 2 महिन्यामध्ये आपण कमीत कमी 100 ते 150 पेपर घेतो आणि टेस्ट आणि पेपर मिळून जवळपास 200 पेपर आपले होतात. वैयक्तिक लक्ष सगळ्यांकडे देण्यात येते. व्हॉट्सअप ग्रुप असतो, रोजच्या रोज स्वाध्याय पाठवला जातो म्हणजे होमवर्क पाठवला जातं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्यांना पाठांतर करायला लावत नाहीत, त्यांना अभ्यास करायला लावत नाहीत, त्यांना नवीन शिकण्यास उद्युक्त करतो. म्हणजे शिक्षण घेण्यासाठी, शिकण्यासाठी त्यांना काय करतो आपण, प्रेरणा देतो आणि ते शिकतात. मुलं सकाळी 6ला उठतात, पहिले 2 दिवस कंटाळा करतात, नंतर प्रत्येक पालकाचा फोन येतो की सर तुमच्यामुळे माझ्या मुलाला उठायचं टेन्शनच मिटलं, आता तो स्वतः सकाळी 5:30ला उठतो, 5ला उठतो आणि तुमचा सगळा अभ्यासासाठी तयार असतो. म्हणजे मुलांमध्ये इतका सकारात्मक बदल होतो, त्यांना ती गोष्ट कळाली आता की आपल्याला हे सगळं अभ्यास म्हणून करायचं नाही, हे आपल्याला शिकायचंय. आपल्याला आयुष्य एकदाच असतं, या आयुष्यात आपल्याला भरपूर ज्ञान असलं पाहिजे, आपण हुशार असलं पाहिजे. आपल्याकडं या जगातलं जे इतकं मोठं अगाध ज्ञान आहे त्याच्यातलं काहीतरी आपल्याकडे असलं पाहिजे. याच्यासाठी पोरांनी स्वतःहून प्रयत्न केले पाहिजे, ते आपण त्याच्यात शिकवतो. तर ही अशी बॅच आहे, लाईव्ह बॅच, तिचं ॲडमिशन सध्या चालू आहे. तर ज्याला कोणालाही लाईव्ह बॅच घ्यायची असेल त्यांनी ATM Guru Education हे ॲप डाउनलोड करा आणि लाईव्ह बॅच घ्या. लाईव्ह बॅचमुळे तुमच्या मुलाचा केवळ नवोदयचा अभ्यास होणार नाही, तर तुमच्या मुलाला आयुष्यभर जे काही लागणार आहे, आयुष्यभर, जसं मी माझ्या शाळेतल्या मुलांना शिकवतो, त्यांना आयुष्यभर जे लागणार आहे ते या बॅचमधून मिळेल. हवं तर त्याच्यामध्ये फ्री व्हिडिओसुद्धा आहेत काही, ते तुम्ही पाहू शकता आणि त्याच्यावरून ठरवू शकता की खरंच आपण हे क्लास लावायला पाहिजे की नाही. चला असो पुढची गोष्ट आता बघा, सर्जनशीलता. सर्जनशीलता म्हणजे काय? नवनिर्माण. सर्जनशीलता म्हणजे काय तर नवनिर्माण. तुम्हाला चित्र काढायला लावलं समजा, चला एकही चित्र तुमच्या समोर नाही आणि तुम्हाला चित्र काढायला लावलं, तर तुम्ही तुमच्या कल्पनेनं काय वेगळं करू शकता, ते म्हणजे सर्जनशीलता असते. एखादी गोष्ट नवीन निर्माण करणं, एखाद्या गोष्टीला म्हणजे पहा नवीन कल्पना सुचणे आणि समस्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून सोडवणे. एखादी समजा मी तुम्हाला सांगितलं चला ही रेष आहे, हिला छोटं करून दाखवा, हात लावायचा नाही, हिला काहीच करायचं नाही, हिला फक्त लहान करून दाखवायचं. मग काय ते कल्पना करतात मुलं की अरे याला लहान कसं करायचं, हात तर लावायचा नाही, मग आपण काय करू शकतो काय नाही, असा विचार करतात. आणि मग त्याच्यातल्यापैकी एखाद्याचं डोकं चालतं, मग ते काय म्हणते, येस सर मी याला लहान करून दाखवणार. कसं लहान करून दाखवणार बघा, लहान करून दाखवतो बघा, झाली लहान. कशी लहान झाली? कारण तिच्या शेजारी मोठी काढल्यामुळे ती काय झाली, लहान झाली. मग याला काय म्हणतात, याला म्हणतात सर्जनशीलता. तुम्ही डोक्याचा वापर किती करता, तुमच्या बुद्धीचा मेंदूचा वापर किती करता, त्याला किती रोज समस्या सोडवायला देता. तुमच्या मेंदूला जितक्या जास्त समस्या येतील ना तेवढ्या जास्त त्याचा मेंदू काय होणार, विकसित होणार. मग हे करण्यासाठी आपण काय करतो, तर याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. मग याच्यावरून तुम्हाला कळलं पाहिजे की समजा एखादी गोष्ट आहे, फ्रीजमध्ये एखादा डब्बा बसत नसेल, मग तो तसाच कोचतो का, मग त्याच्यासाठी जागा किती लागते याचा विचार करतो, मग जागा करून मधात ठेवतो का, किंवा त्याच्या दप्तरात एखादं पुस्तक मावत नसेल मग तो काय करतो, कंपासमध्ये काही गोष्टी मावत नसतील तर तो काय करतो, घरामध्ये सगळीकडे पसारा पडलेला आहे तो काय करतो, मुद्दामून तुम्ही एखाद्या दिवशी पसारा टाकून दिला त्याचा सगळा, मग तो कसा आवरतो, काय कुठं ठेवतो, ह्या सगळ्या गोष्टींमधून काय होते माहिती आहे का, त्याची सर्जनशीलता वाढीस लागते. आणि तसे वारंवार आपण प्रयत्न केले पाहिजे, मुलांना त्यासाठी उद्युक्त केलं पाहिजे आणि तरच मुलांची काय होईल, म्हणजे बुद्धिमत्ता वाढेल. मग याच्यावरून सुद्धा तुम्ही तुमच्या मुलाचं समजून घेऊ शकता की त्याचा दृष्टिकोन कसा आहे एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या समस्येबद्दल. त्याला एखादी समस्या आली की तो नुसतं तुमच्या आईवडिलाच्या नावाने ओरडतो का? म्हणजे त्याला पाणी पाहिजे असेल तर नुसतं ओरडतो का तो की आई मला पाणी दे, मम्मी पाणी, बाबा पाणी, दादा पाणी, स्वतः उठून घेतोय का की घेत नाही? याच्यावरून सुद्धा तुम्हाला कळू शकतं की तुमच्या मुलाचा विकास कितपत होत आहे, तो किती हुशार आहे. बरोबर आहे. जर त्याच्या समस्या तो स्वतः सोडवत असेल तर निश्चितपणे समजून घ्यायचं की त्याची बुद्धिमत्ता तल्लख आहे, तो हुशार आहे, त्याला आपण खूप डेव्हलप करू शकतो, हे त्याला आपण समजून सांगू शकतो किंवा समजून घेऊ शकतो. त्याच्यानंतर पहा जिज्ञासा. जिज्ञासा म्हणजे काय? एखादी गोष्ट जाणून घेण्याची शक्ती म्हणजे जिज्ञासा. जी लोक जास्तीत जास्त चिकित्सक असतात ना, जास्तीत जास्त प्रश्न निर्माण करतात, तीच मुलं हुशार असतात. मग तुमचं लेकरू किती प्रश्न तयार करते याच्यावर तुमच्या लेकराची हुशारी डिपेंड असते. त्यांनी जास्तीत जास्त प्रश्न निर्माण केले पाहिजे, जास्तीत जास्त प्रश्न. आणि जास्तीत जास्त प्रश्नच निर्माण नाही केले पाहिजे, तर प्रश्न निर्माण करून त्याची उत्तरं शोधण्यासाठी डोकं लावलं पाहिजे. त्याला प्रश्न पडले पाहिजे. जेव्हा तुम्ही त्याला एखाद्या वेळेस फिरायला घेऊन गेले तर त्यांनी तुम्हाला किमान 10 प्रश्न विचारले पाहिजे. समजा तुम्ही त्याला शेतात घेऊन गेले ना, तर त्यांनी तुम्हाला 10-20 प्रश्न विचारले पाहिजे. ही माती आहे का? मग मातीतून पीक कसं उगवतं? मग बी कधी लावतात? मग पाऊस नाही पडला तर काय होते? मग बी कशा प्रकारे निघते? मग ते सूर्यामुळे हे होत नाही का? म्हणजे असे एक नाही, एखादं झाड असेल तर झाडावर पक्षी घरटी का बांधतात? मग ते घरटं असं काय? याला कोणतं फळ येतं? मग याला हेच फळ का लागतं? मग याला आंबाच का म्हणायचं? याला चिंचच का म्हणायचं? असे जर त्यांनी वेगवेगळे प्रश्न विचारले तर समजायचं तुमचा मुलगा खूप हुशार आहे. पण त्याला जर शेतात नेलं आणि त्यांनी कदरल्यावानी हातात मोबाईल घेतला आणि ते चलायले मोबाईल पाहत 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 शेतातून जाऊन आला, त्याला बैल दिसले नाही, गाय दिसले नाही, वासरू दिसलं नाही, शेत दिसलं नाही, रान दिसलं नाही, शेत म्हणजे त्याला झाड दिसलं नाही, पक्षी नाही, काहीच दिसलं नाही, त्यांनी कशाकडेच लक्ष दिले नाही, तुम्हाला काहीच प्रश्न विचारले नाही. आणि जर त्या मुलाला ABCD सगळी पाठ असेल, त्याला सगळे गणित येत असतील, त्याला सगळ्या प्रतिज्ञा येत असतील, शाळेतल्या कविता येत असतील, सगळ्या काही येत असेल, तरी तुम्ही समजून घ्यायचं की त्याला जर प्रश्न पडत नसतील तर ते फक्त पाठांतर आहे. काय आहे? पाठांतर. जर त्याला प्रश्न पडत नसतील तर सगळं पाठांतर आहे. त्याने सूर्याकडे पाहून, चंद्राकडे पाहून, चांदण्यांकडे पाहून प्रश्न विचारले पाहिजे, त्याच्या मनात कुतूहल निर्माण झालं पाहिजे. ते होत नसेल तर मग त्याला कितीही पुस्तक पाठ असू द्या, त्या मुलाचं भविष्य फार काही प्रकाशमय असेल असं आपण इथं म्हणजे सांगू शकत नाही. कारण काय? कारण त्याला प्रश्न पडत नाही. मग प्रश्न पडत नाही तर त्याच्यावरच्या समस्या त्याला सोडवता कशा येशील? आणि तुम्हाला तर तुमच्या ज्ञानाचं उपयोजन करायचंय, तुमच्या कौशल्यांचं उपयोजन करायचं आणि तुम्हाला पुढे जायचंय. <coughs> मग अशा पद्धतीनं प्रश्न पडले पाहिजे. आणि हे प्रश्न पडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असते? लेकरांना फ्री हँड देणं, त्याला विचारू देणं, बोलू देणं, त्याला खेळतं करणं, त्याला बाहेर फिरवणं. मोबाईलमध्ये किंवा टीव्हीमध्ये गुंतून राहिले तर प्रश्न पडत नाहीत, आपला मेंदू निष्क्रिय होऊन जातो, निष्क्रिय. <coughs> चला त्याच्यानंतर काय तर पहा, सामाजिक बुद्धिमत्ता, इतरांशी संवाद साधण्याची पद्धत. तो आपल्या घरी आल्यानंतर काय करतो? कोणी आलं तर त्याच्याशी बोलतो का मोबाईलमध्ये गुंग राहतो, टीव्हीमध्ये गुंग राहतो? कोण आलं कोण गेलं काही घेणं देणं नाही. तो आईशी कसं बोलतो, वडिलांशी कसं बोलतो? समजा वडिलाला अचानक ठसका लागला तो उठून पळत जाऊन पाणी आणतो का? आईने एखादा आवाज दिला तर तो लगेच येतो का? की चार आवाज देऊन येतो, बोलत नाही? याला म्हणतात सामाजिक बुद्धिमत्ता.
इतरांशी आपण कसं वागतो, इतरांसोबत आपण कसं ट्रीट करतो, किंवा भावनिकदृष्ट्या समजा एखादं कुत्र्याचं पिल्लू त्याला पडलेलं दिसलं तर तो त्याला पाणी पाजवतो का, उचलतो, चांगलं हे करतो का, उगाच कुत्र्याला दगड मारतो, एखाद्या पक्षाला दगड मारतो. त्याला जर समजा एखादा किडा मुंगी दिसली घरात तर त्याला तो उगाच चपलीनं ठेचून मारतो का किंवा पायाने असं दाबून टाकतो का, याच्यावरून कळते की ते भविष्यात त्याचा स्वभाव कसा होणार आहे. म्हणून ती भावनिकदृष्ट्या सुद्धा मुलं संवेदनशील आहेत की नाही हे असणं खूप महत्त्वाचं आहे. त्याला एखाद्याचं दुःख पाहून, एखाद्याला काही लागलेलं पाहून रडू येतंय का, की त्याला तो हसतो, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी ते कधी शिकतं, जर तो समाजात वावरत असेल, सगळ्यांसोबत मिळून मिसळून राहत असेल, जास्तीत जास्त लोकांच्या संपर्कात असेल तर. नाहीतर तो याच्यासोबत खेळू नको, त्याच्यासोबत खेळू नको, मुलांसोबत जाऊ नको, अशा जर गोष्टी आपण करत राहिलो तर त्याला दुःख काय हे कळणारच नाही, त्याला त्या संवेदना जाणवणार नाही, त्या भावनिकता त्याचा तेवढ्या भावनिकतेचा विकासच होणार नाही, त्याला अपयश पचवता येणार नाही. मग ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये असतात. म्हणून आपल्या मुलांच्या ह्या 5 गोष्टी आपण परफेक्ट लक्षात ठेवल्या पाहिजे आणि या पाचही गोष्टीवर आपण विचार केला पाहिजे की आपलं मूल नेमकं कोणत्या दिशेनं जात आहे. जर आपल्याला एखादी गोष्ट कमी वाटत असेल तर मुलांसाठी समुपदेशन आहेत, तुम्ही मुलांसाठी समुपदेशन घेऊ शकता, किंवा मुलं जास्त मोबाईल पाहत असेल तर मोबाईल सोडण्यासाठी काय करता येईल, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, वेगवेगळे समुपदेशन उपलब्ध आहेत, है की नाही, तर तुम्ही त्याच्यातून ते करून घेऊ शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की अशीच माहिती तुम्हाला वारंवार पाहिजे असेल, तुमच्या लेकरांच्या किंवा तुमच्या मुलांच्या बाबतीत काही अडचणी असतील तर तुम्ही त्या कमेंट करून मला सांगू शकता. मला जसा वेळ मिळेल तसे मी तुम्हाला उत्तरं देत राहील. परत एकदा शेवटी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगतो की आपली नवोदयची बॅच आहे गोरगरिबांसाठी, ज्यांच्याकडे पैसे नाही त्यांच्यासाठी फ्री पण आहे, आणि जे थोडेफार पैसे जे देऊ शकतात म्हणजे आपला जो खर्च आहे इंटरनेटचा, लाईटचा, स्टुडिओचा, तो निघण्यापुरते जे कोणी पैसे देऊ शकत असेल त्यांच्यासाठी पेड बॅच सुद्धा आहे. बाकी तुम्ही कुठेही जा, ऑनलाईनची फीस 10-10, 12-12 हजार रुपये आहे, महिन्याला 1000 रुपये घेतात नवोदय आणि स्कॉलरशिप. मी दोन्ही मिळून तुमच्या मोबाईलच्या रिचार्जपेक्षा कमी पैशात शिकवतो. बस, ओके, ठीक आहे. त्याच्यातही काही अडचण असली तर मला सांगा, कारण मी पैसे कमवण्यासाठी नाही, तुमच्या मुलांपर्यंत पोहोचण्यासाठी, तुमच्या मुलांना काहीतरी चांगलं शिकवण्यासाठी आहे. महत्त्वाची विनंती करतो, ATM Guru education या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवा. धन्यवाद.